Airoli क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपली धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपण्याचे काम सुरू असून प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे आयोजन ऐरोली सेक्टर पाच मधील सुशीला देवी विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले आहे. ऐरोली क्रीडा मंडळाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट संध्या सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक नवरात्री उत्सवानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी देवीची घटस्थापना, पूजा अर्चा विधिवत करण्यात आली असून देवीच्या आरतीसाठी महिला आणि पुरुष वर्ग मोठ्या संख्येने सहभाग घेत देवीची आरती करतात. शिवाय महिला वर्ग हा दांडियासोबत आपले पारंपरिक खेळ सादर करत आनंद घेतात. या नवरात्री उत्सव सोहळ्यात भाजप आमदार गणेश नाईक, प्रथम आमदार संदीप नाईक, युवा नेतृत्व संकल्प नाईक, ज्येष्ठ नगरसेवक आनंद सुतार यांनी हजेरी लावत देवीचे दर्शन घेतले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे औक्षण करत त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हा उत्सव साजरा करण्यासाठी मंडळाचे पदाधिकारी शरद सावंत, जगन्नाथ लाड, तात्या सावंत, गणेश नाईक, विजय सावंत, शीतल शिंदे यांच्यासह मंडळाचे सर्व सदस्यांचे, महिलांचे योगदान लाभत असून कोणताही खंड न पडता आपली नवरात्री उत्सवाची परंपरा जपण्याचे कार्य करत देवीची सेवा करत असल्याची माहिती मंडळाच्या अध्यक्ष संध्या सावंत यांनी दिली.
क्रीडा मंडळ या हे रजिस्टर मंडळ आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली रजिस्ट्रेशन झालं आहे, परंतु त्याच्या अगोदरपासून म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवपासून इथे पप्पू सावंत, प्रदीप सावंत यांच्या अध्यक्षतेखाली नवरात्र उत्सव सुरू झाला एकोणीसशे ब्याण्णव आणि सत्त्याण्णवला रजिस्ट्रेशन झाल्यापासून सरस्वती शाळेमध्ये दरवर्षी म्हणजे सर्वात जुनं हे नवरात्र उत्सव नवरात्र उत्सव हा पहिला ऐरोलीमध्ये पप्पू सावंत यांनी सुरू केलेला आहे. ते नगरसेवक असताना तेव्हापासून ते आतापर्यंत ह्याच्यात कधीच खंड पडलेला नाही आणि त्यांच्या नंतर आम्ही आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित राहून ह्या देवीची स्थापना करतो. गरबा असतो. मागे मागील दोन वर्ष कोरोना काळामध्ये ग गरबा झाला नाही, पण देवीची स्थापना आम्ही केली आणि यावर्षी इथे शाळा बांध बांधण्याचं काम चालू असल्यामुळे गरबा गरबा नाही, परंतु पारंपरिक पद्धतीने आपले जे काही का सगळे कार्यक्रम असतात ते चालू आहेत. आता आता बघितलं तर महिलांचं दुर्गा सप्तशती पाठ म्हणा, परत कुंकुमार्चन आहे, भजन, आरत्या वगैरे हे कार्यक्रम रोज चालू असतात. तसंच महिलांचे मंगळागौर आहे, तसंच भोंडला वगैरे हे स कार्यक्रम संध्याकाळी आणि छोट्या प्रमाणात गरबा हा इथे रेग्युलर चालू आहे. आणि मंडळाचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की मंडळाचं हे नवरात्र उत्सव तर आहेच, त्याच्या अनुषंगाने इतरही कार्यक्रम जसं नगरपालिकेतर्फे ज्या काही योजना राबवल्या जातात तर त्या याच्यासोबत हनुमान जय हनुमान मंदिर आहे आमचं, तर तिकडे लहान सगळे मेडिकल कॅम्प म्हणा किंवा ते पल पल्स पोलिओचा डोस दर महिन्याला, कोरोनाचे लस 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 देणं, परत आता बूस्टर डोस होता, तर हे सगळे कार्यक्रम हे यांचे हनुमान म मंदिरामध्ये श्री दक्षिणमुख हनुमान मंदिर आहे तिकडे केले जातात. तर ते आणि दोन्ही मंडळाचे पदाधिकारी एकच आहेत आणि म्हणजे काही खंड न पडता आज बघितलं तर नऊ दिवस आम्ही मोठ्या उत्साहाने इकडे हा आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो पारंपरिक पद्धतीने आणि व्यवस्थित सगळ्यांना सर्व भाविकांना इथे आस म्हणजे एक प पद्धतच आहे की ओटी भरणं आणि जे काही सगळे विधी असतात तर ते सर्व इथल्या स महिला जवळपासच्या सेक्टर चार, पाच, सहा, सात इकडे दरवर्षी येऊन त्या स्वतःचं देवीकडे साकडं घालतात.
पाऊस पडला येता जाता, पाऊस पडला येता जाता, पड पड पावसात. रुपयाचा पलंग आणा ग फणी, घाला ग वेणी, जाऊ द्या घराणी माहेरा. आणा ग फणी, घाला ग वेणी, जाऊ द्या घराणी माहेरा. आणा ग फणी, घाला ग वेणी, जाऊ द्या घराणी माहेरा. आणा ग फणी, घाला ग वेणी, जाऊ द्या घराणी माहेरा. आणा ग फणी, घाला ग वेणी, जाऊ द्या घराणी माहेरा. आणा ग फणी, घाला. गोंडल्या तुझी सोळा वर्ष, गोंडल्या तुझी सोळा वर्ष, गोंडल्या तुझी सोळा वर्ष, गोंडल्या तुझी सोळा वर्ष, गोंडल्या तुझी सोळा वर्ष गोंधळ्या तुझी सोळा वर्ष नाही, त्याच्या गाडीत मी बसायची नाही, त्याच्या संग मी जायची नाही. पाणी आले कसई, आले कसई, काय घेऊन आले कसई, आले कसई, पातल्या घेऊन आले कसई, आले कसई, तिच्या पातल्या सडक्या भिंगाच्या ग खिडक्या, तिच्या पातल्या सडक्या भिंगाच्या ग खिडक्या, धीराच्या वाटा कुचकुच काटा, कोण पाहुणा आला कसई, आला कसई, आला कसई, आला कसई. त्याचा डेरा सोन्याची नवी बाई रुपयाचा डेरा, तिथं आमच्या जाऊबाई ताक करीत होत्या, तिथं आमच्या जाऊबाई ताक करीत होत्या, जाऊबाई जाऊबाई मला आलं. गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुस जा आपल्या सासऱ्याला. हे गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुस जा आपल्या सासऱ्याला. गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुस जा आपल्या सासऱ्याला.
Yeah.